रवींद्र वायकर गद्दार, भ्रष्टाचाराचं त्यांनीच कबूल केले, उद्धव ठाकरे पहिल्यांदाच आक्रमक बोलले. शिवसेनेचे माजी मंत्री रवींद्र वायकर यांनी काही महिन्यापूर्वी शिवसेना ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करून शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. मात्र त्यांचा हा प्रवेश दबाव तंत्राने झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली होती. विशेष म्हणजे रवींद्र वायकर यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी थेट भाष्य करत मनातील खदखद बोलून दाखवली. विशेष म्हणजे रवींद्र वायकर यांना eknathshinde उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. ते निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. मात्र अशा गरमागरमीच्या काळात वायकर यांनी केलेल्या विधानाने राजकीय वर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी रवींद्र वायकर यांना गद्दार म्हणत त्यांची उमेदवारी कुठलंही चॅलेंज नसल्याचं ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी उत्तर पश्चिम लोकसभा मतदार संघातून यापूर्वीच गजानन कीर्तिकर यांचे पुत्र अमोल कीर्तिकर यांना मैदानात उतरवलं आहे आणि त्यामुळे येथील मै मतदारसंघ शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगला आहे. त्यातच आता ठाकरेंनी रवींद्र वायकर हे गद्दार असून त्यांचं आव्हान वाटत नसल्याचं म्हटलेलं आहे. शिवसेनेच्या अमोल कीर्तिकरांना रवींद्र वायकर यांचं आव्हान नाही, ते गद्दार आहेत. त्यांनी एक प्रकारे भ्रष्टाचाराची कबुली दिली आहे. त्यांच्यापुढे दोनच पर्याय होते, पण अमोल घाबरला नाही. अमोल ताट माठे मानेनं उभा राहिला. येथील मतदार शिवसेनेशी एकनिष्ठ आहे. त्यांना या गद्दारीविषयी राग असून लोकांना लढणारा माणूस आवडतो असं म्हणत अमोल कीर्तिकर यांच्या पाठीशी मुंबईतील जनता असल्याचं ठाकरेंनी बोलून दाखवलं. निवडणूक काळात जो कारवाईचा फास दिसून येत आहे तो फास केवळ चार जूनपर्यंत राहील, कारण हा फास तोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.